नमस्कार, Suryoday news channel News 24 HM News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मोरवड ग्रामीण भागामध्ये आहोत. या ठिकाणी आपण हरित बीड अभियान अंतर्गत हा प्रोग्राम आहे. या ठिकाणी सातगावच्या ग्रामपंचायतचा देखील समावेश आहे. मोरवड म्हटलं की प्रत्येक वेळेस आपण म्हणजे ऐकलेलं चर्चेतलं गाव आहे, कारण प्राज फाउंडेशनच्या माध्यमातून असेल किंवा अनेक कोणत्या ना कोणत्या माध्यमातून विकास कामाचा धडाका आपण या मोरवडमध्ये वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकत असतो. अशाच एक प्रकारचा हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. इथले सरपंच सतर्क आहेत. प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन उपक्रम असते. आपण इकडे पाहू शकता, एक मोठा पाझर तलाव, मोठा शेत तलाव इथं मोठा केलेला आहे की या ठिकाणी एका काळी जर आपण पाहिलं तर पाणी पिण्यासाठी मिळत नव्हतं, खूप म्हणजे लोकांना वणवण करावं लागत होतं. पण आज कुठेतरी ही परिस्थिती बदलताना आपल्याला दिसते. या भागामध्ये कुठेही ऊस नव्हता. ऊस बागायतदार देखील या मोरवड गावामधले शेतकरी झालेले आहेत. आपल्यासोबत या उपक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून इथून BDO साहेब आलेले आहेत, अनेक अधिकारी आलेले आहेत, सरपंच, सदस्य सर्वच लोक आहेत, सामाजिक काम करणारे देखील व्यक्ती इथं आलेले आहेत. आज साहेब, हा उपक्रम आहे, आज इथं आपण आलात, इथं येऊन आपल्याला हे जे पाहिल्यानंतर कसं वाटतंय किंवा एक कुठंतरी एक ग्रामपंचायत म्हणजे तालुक्याचा विचार केला तर थोडंसं वेगळं तुम्हाला काहीतरी जाणवतंय का?
या अभियानाची सुरुवात या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, पालकमंत्री बीड जिल्हा, तसेच माननीय जिल्हाधिकारी श्री जॉन्सन साहेब यांच्या सूचनेनुसार आज बीड जिल्ह्यामध्ये सर्वच ग्रामपंचायतमध्ये वृक्ष लागवडीचं काम हे मोठ्या प्रमाणावर घेण्यात आलेलं आहे. वडवणी तालुक्यामध्ये ग्रामपंचायत मोरवड या ठिकाणी जवळपास या मोरवड ग्रामपंचायतच्या आजूबाजूच्या 7 ग्रामपंचायतींनी मिळून या डोंगरावर एकाच ठिकाणी वृक्ष लागवडीचं काम हाती घेतलेलं आहे. या ठिकाणी या सातही ग्रामपंचायती आणि मोरवड ग्रामपंचायतचे सरपंच विवेक पाटील असतील, ग्रामपंचायत अधिकारी असतील, या सगळ्या गावचे सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. तसेच ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित आहेत, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर इथं आलेले आहेत. या सगळ्यांच्याच हस्ते या डोंगरावर इथं वृक्ष लागवड होणार आहे. जवळपास 4000 विविध प्रजातीचे झाडं या ठिकाणी लागवड होणार आहेत आणि हे झाडं जतन करण्यासाठी ग्रामपंचायत आणि सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी मोठं एक शेततळं पण घेतलेलं आहे, जेणेकरून आज रोजी वृक्ष लागवड केली तर उद्या टिकली पण पाहिजे. यासाठी त्यांनी पूर्वतयारी म्हणून अगोदर शेततलाव केलेला आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची भरणा करण्याची पण कारवाई सुरू झालेली आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी या सगळ्यांच्या तळमळीतून जे काम करत आहेत हे रोपंही झाडंही चांगल्या प्रकारे टिकून पुढच्या वर्षी आपल्याला एक चांगल्या ठिकाणी हा डोंगर सजलेला दिसेल तुम्हाला.
सर, त्यांनी म्हणजे झाडं असतील, झाडाच्या माध्यमातून याच्या माध्यमातून अनेक कामं त्यांची चालू असतील, पण आपण एक प्रशासन आहेत, आपण BDO साहेब आहात वडवणी तालुक्यातील, म्हणजे अनेक तुम्ही जर ठरवलं तर काही करू शकता. आता हे तळमळीने हे गावकरी स्वतः म्हणजे 30% 70% फाउंडेशन याच्या माध्यमातून अनेक कामं करतात. आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी म्हणजे तुम्ही भविष्यामध्ये म्हणजे काय त्यांना सहकार्य करू शकता?
प्रशासनाच्या माध्यमातून सांगायचं झालं तर ही जी 4000 वृक्ष लागवड या ठिकाणी होणार आहे, याला मजुरांचं सतत पाणी टाकणं असेल, त्याचं संवर्धन करणं असेल, झाडाची निगा राखणं असेल, या गोष्टीसाठी आपण महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामपंचायतीला आम्ही ह्या झाडाचं संगोपन करता यावं यासाठी MREGSच्या माध्यमातून आम्ही यांना मंजुरी देणार आहोत आणि पुढील 3 वर्षापर्यंत या झाडाचं जतन कसं करता येईल यासाठी त्यांना मदत करणार आहोत.
धन्यवाद. साहेबांनी सांगितलं की मी येणाऱ्या भविष्य काळामध्ये या गावासाठी कुठलाही निधी किंवा काय गरज लागेल, समजा या वृक्ष संवर्धन असेल किंवा गावातील काही कामं असतील, पडू देणार नाही. आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत, अप्पांडील आहेत. त्यांनी अनेक म्हणजे सरपंच पदाचा पदभार घेतल्यापासून अनेक विकास कामं ते करत आहेत आणि त्यांची तळमळ देखील आहे. सरपंच, काय सांगाल आपण उन्हाळ्यामध्ये देखील प्राज फाउंडेशनच्या माध्यमातून या डोंगरपट्ट्यामध्ये अनेक वेगवेगळे रुंदीकरण म्हणा, खोलीकरण म्हणा, पाणी अडवा असे कामं केलेत, हे कसे केले आणि याचा म्हणजे काय तुम्हाला फायदा होणार आहे आणि कशा पद्धतीने हे कामं केले?
मी प्राज फाउंडेशनच्या वतीने आम्ही गावामध्ये एक 12 पाझर तलाव केले. त्याच्यामध्ये प्राज फाउंडेशनचे 70% आणि मोरवड ग्रामस्थ आणि सर्व गाव त्यांच्यामार्फत 30% असं जे खर्च होईल त्यानुसार आम्ही एक 12 तलाव पाझर तलाव गावामध्ये केले. त्यानंतर प्राज फाउंडेशननंतर SUD life foundation ही यांच्या CSRमधून आम्ही 550 जलकुंड केले आणि शाळेचं कंपाऊंड आम्ही आता करणार आहोत SUD त्या संस्थेमार्फत. आणि शेततळ्यासाठी पण आर्थिक मदत SUD life फाउंडेशनच्या वतीनेच देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये गावकऱ्यांचा पण खूप मोठा लोकसहभाग असल्यामुळे हे काम खूप करणं सोपं झालं आणि ते काम करत असताना उत्साह पण चांगला मिळाला. त्याच्यामुळं
आपण ते म्हणजे उन्हाळ्यामध्ये म्हणजे काम केले होते, त्याच्यामध्ये कुठं म्हणजे पाणी वगैरे ते पाठीमागं पाऊस भरपूर झाला, त्याच्यामध्ये साठवण कुठं झालेली आहे का?
मे महिन्यामध्ये आपल्या इथं जो पाऊस झाला त्या मे महिन्याच्या पावसातच सगळे पूर्ण पाझर तलाव भरून गेले.
म्हणजे हां,
आणि जलकुंडाचा जे जलकुंड केले होते 550, तर त्या जलकुंडामुळे जे आमच्या गावामध्ये नदी दिवाळीला वाहते, म्हणजे दिवाळीच्या आधी 15-20 दिवस आधी वाहते, ती पहिल्या पावसातच व्हायला सुरुवात झाली आणि अजून वाहते ती.
हे सर्व म्हणजे कशामुळे शक्य झालं?
म्हणजे यावर्षी पाऊस कमी असून पण नदीला पाणी आहे. आणि हे शक्य म्हणजे एक लोकांचा सहभाग आणि आम्हाला जे CSRमधून जे कंपनी चांगले मिळाले आम्हाला, SUD life foundation, Praj industry आणि प्रशासनाचे पण BDO साहेब वगैरे सगळे आम्हाला सगळे पूर्ण टीमच आम्हाला चांगली मिळाल्यामुळं हे काम करणं सोपं झालेलं आहे.
आपल्यासोबत ग्रामसेवक साहेब आहेत. काय साहेब, काय सांगाल, एवढं म्हणजे हे काम या म्हणजे मोरवड शिवारामध्ये म्हणजे चांगल्या प्रकारचं काम होतं, वृक्ष लागवड असेल, शेततळं असेल आणि भरपूर कामं झालेत. काय आपण एक प्रशासक म्हणून काय सांगाल?
मी ह्या गावाला
आणि गावकऱ्याला काय आव्हान कराल की आणखी काय योजना वगैरे काय देता येतील का आपल्याला?
एक वर्षापासून मी या गावाला कार्यरत आहे. ह्या आल्यापासून मी गावामध्ये हे लोकसहभागातून म्हणा, CSR म्हणून म्हणा, हे जे काम चालू आहे हे लोकांनी उत्स्फूर्तपणे साथ देऊन आणि सरपंचांनी सगळ्या गावांनी मिळून हे जे काम केलं आहे, ह्या कामाचा फायदा पुढे 100% होत आहे, ते दिसून येत आहे. तसेच ग्रामपंचायत करून आमचं त्यांना 100% सपोर्ट आहे.
आपल्यासोबत शालेय समितीचे अध्यक्ष दिलीपराव आहेत. काय दिलीपराव, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या गावाचे विविध कामाचे सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना दाखवत असतात आणि वैयक्तिक तुम्ही करता, पण तुमची पण तळमळ आहे, काय सांगाल?
आम्ही जे आजपर्यंत गावामध्ये जे कामं केले, सर्वात प्रथम आम्ही आमच्या नवीन ग्रामपंचायत नवनिर्वाचित सरपंच ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या पदाचा कार्यभार स्वीकारला, सुरुवातीला आम्ही आमच्या गावामध्ये सर्वप्रथम कुऱ्हाडबंदी केली, जेणेकरून जे पूर्वीचे जे झाड आहेत ते लोकांनी नाही जरी तोडले आणि दुसरे नवीन झाडं नाही जरी लावले तरी काही एवढा काही फरक पडत नाही. लोकांना आम्ही आज सांगितलं की तुम्ही झाडं लावू नका, पण आहेत ती झाडं तोडू नका. आज शासन सांगतंय की बाबा की आजच्या घडीला आपल्याला झाडं लावायची आहेत, पण माझं तर असं म्हणणं आहे की जे झाडावर जे वृक्षतोड होते ह्याच्यावर कडक कायदा करून ह्याच्यावर पहिलं नियंत्रण आणायला पाहिजे शासनानं, तेव्हा झाडाची संख्या वाढेल. कारण झाडं लावायला लोकांना सांगायचं आणि लोकांनी ते काम करायचं हे खूप अवघड आहे. हे फक्त ज्यांना त्याची आवड आहे तेच लोकं करू शकतात. आता आम्ही आमच्या गावचं सांगायचं झालं तर आमच्या गावामध्ये अक्षरशः उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण असते. आता मेमध्ये पाऊस पडलेला आहे आम्हाला एक मोठा, तर आम्ही जे पाझर तलाव आता सरपंचाने सांगितलेले जेवढे पाझर तलाव आम्ही केले ते पूर्णतः भरले होते. आजही आमच्या गावची नदी त्या पाझर तलाव आणि त्या जलकुंडामुळं आजही आमच्या नदीला भरपूर पाणी आहे, शेतकऱ्यांना पाणी आहे. अजून फक्त जवळपास 25%च काम झाले, अजून 75 ते 30% काम अजून आमचं शिवारातलं बाकी आहे. आम्ही सर्वे करून आम्ही पाझर तलाव कुठं कुठं करता येतात याचा आमच्याकडे एक डिटेल आहे, ते आम्ही भविष्यात या सेवाभावी संस्थेच्या मदतीने आणि गावकऱ्याच्या मदतीने हे पूर्ण आमच्या गावातले कामं करणार आहोत. आणि ते कामं केल्यानंतर आम्हाला कुठल्याच दुसऱ्या उष्ण्या पाण्याची गरज पडणार नाही. आमच्या शिवारात जेवढं पाणी पडेल, कारण पावसातून प्रत्येक शिवारात भरपूर पाणी पडतं. आमचं दुखणं हे नाही मराठवाड्याचं की इथं पाऊस कमी पडतो, दुखणं हे की इथं पडलेलं पाणी हे खाली वाहून जातं सरळ.
हे फक्त थांबवण्याची गरज आहे आणि ते थांबवल्यानंतर इथं भरपूर पाणी होणार आहे आणि तेवढं पाणी शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी पुरेसं आहे.
धन्यवाद. खरंच बघा, एक आदर्श घेण्यासारखं गाव आहे. या गावामध्ये पिण्यासाठी पाण्याचा म्हणजे प्रॉब्लेम होता, पण आज कुठेतरी वृक्ष लागवड असेल, पाझर तलाव असतील, छोटे मोठे हे असेल, या सर्वांच्या मदतीने नक्कीच या गावाचा हळूहळू विकास होत आहे. या गावचा आदर्श घेण्यासारखा आहे. HM news, Suryodaya news आणि News 24साठी हनुमंत म्हात्रे, कॅमेरामन अशोक फपाळ. धन्यवाद.